नमस्कार, Priya's Simple Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला संक्रांत विशेष अगदी पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत घाऱ्या, ज्याला घारगे असेही म्हणतात, तर कशा बनवायच्या याची रेसिपी दाखवणार आहे. सर्वात अगोदर इथं मी भोपळा अशा प्रकारे फोडून त्याचे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर एका किसनीवरती जे फोडलेले काप आहेत ते किसून घेणार आहे. आणि अशा प्रकारे मी किसनीवरती जे काप आहेत भोपळ्याचे ते किसून घेतले आहेत. आणि जे सर्व भोपळ्याचे काप होते त्याचे अशा प्रकारे मी किस तयार करून घेतला आहे. एका पातेल्यामध्ये जो भोपळ्याचा किस आहे तो घालून घेतला आहे. हा किस जेमतेम 1 किलो इतक्या प्रमाणात असेल, त्यामुळे त्यामध्ये गूळही तेवढ्याच प्रमाणात घालावा लागतो. आणि इथं गूळ घालून हे मिश्रण मी हाताने अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. आणि याला झाकण ठेवून गॅसवरती छान असा शिजवून घेणार आहे. जवळजवळ अर्धा तास हा भोपळा शिजण्यासाठी लागतो. आणि इथं बघू शकता तुम्ही, गुळात भोपळा खूप छान असा शिजलेला आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, पूर्णतः गुळामध्ये हा भोपळा शिजवायचा आहे. त्याला पाणी हे नंतर सुटते. यामध्ये चवीनुसार मीठ, वेलची, सुंठ आणि बडीशेप याची पावडर घालून हे मी चमच्याने छान मिक्स करून घेतलं आहे.
शिजलेला भोपळा हा पूर्णतः थंड झाल्यानंतर आपण हे सर्व पदार्थ त्यामध्ये घालायचं आहे. आणि जे गुळाचं आणि भोपळ्याचं जे मिश्रण आहे त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून ह्याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढ्या प्रमाणातच घालायचं आहे. आणि इथं बघू शकता थोडंसं मिश्रण मला पातळ वाटत होतं, त्यामुळे मी आणखीन थोडंसं इथं गव्हाचं पीठ यामध्ये घालून घेतलं आहे आणि याला थोडासा घट्टसरपणा आलेला आहे. यामध्ये तेवढंच गव्हाचं पीठ घालायचं आहे जेवढं त्या मिश्रणामध्ये बसेल आणि आपल्याला घारी ही नीट व्यवस्थित थापता येईल. आणि इथं गव्हाचं पीठ मिक्स करून छान असे मिश्रण तयार करून घेतलं आहे. आणि हे जे तयार मिश्रण आहे हे एक तास मी झाकण ठेवून ठेवणार आहे. एका तासानंतर इथं मी घाऱ्या बनवण्यासाठी घेतल्या आहेत. एका पोळपाटावरती ओलं कापड घालून तयार मिश्रणाचा एक गोळा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे मी पाण्याचा थोडासा हात लावून थापून घेतला आहे. तुम्ही प्लास्टिकच्या कागदावरतीही थापू शकता, पण इथं मी ओल्या कापडावरती थापला आहे. त्याला वरून थोडंसं तीळ लावून घेतलं आहे आणि तेही थापून घेतलं आहे. तेल मी अगोदर गरम करत ठेवलं होतं आणि इथं गरम तेलावरती मध्यम आचेवरती ज्या थापलेल्या घाऱ्या आहेत त्या इथं मी तळून घेणार आहे. आणि एका बाजूने थोड्याशा तळल्यानंतर दुसऱ्या बाजूला मी इथं घाऱ्या तळून घेणार आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही अगदी टम्म अशी घारी ही फुगलेली आहे.
मस्त दोन्ही बाजूने छान घाऱ्या इथं मी तळून घेतलेल्या आहेत. अगदी मध्यम आचेवरती ह्या घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. घाऱ्या तळण्यासाठी अजिबात गडबड करायची नाही, जेणेकरून आतून कच्च्या राहतील अशा. दोन्ही बाजूने छान तळून घेतल्यानंतर एका चाळणीवरती याला मी काढून घेतलेले आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे, म्हणजे त्याचं तेलही निथळलं जातं. ते सर्व मिश्रणाच्या इथं मी घाऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी घाऱ्या म्हणतात, बऱ्याच ठिकाणी घारगे म्हणतात. आणि मऊ लुसलुशीत अशा या लाल भोपळ्याच्या अगदी पारंपरिक पद्धतीने घाऱ्या तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.